नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सगळ्या सोशल मीडियामध्ये पंच्याहत्तर हजार जागा भरल्या जाणार, दीडशे दिवसाचा कार्यक्रम, तीन लाख जागा रिक्त आहेत आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा हा कार्यक्रम घोषित केला आहे. सो बरेचसे विद्यार्थी आता विचारायला लागले आणि सोशल मीडियाला मेसेज टाकायला लागले, सो एवढ्या जागा येणार आहे तर कोणत्या डिपार्टमेंटच्या आहेत, कोणत्या डिपार्टमेंटनं कोणतं पद भरलं जाणार आहे. सो काही दिवसांपासून म्हणूया किंवा काही महिन्यांपासून म्हणूया, हा आकृतीबंध बनवणे, बिंदू नामावली तयार करणे, वित्त विभागाला याची मागणी करणं, वित्त विभागाकडनं परवानगी घेणं आणि ही जाहिरात देण्याची ही सगळी प्रोसेस आहे. त्यात अजून एक मुद्दा असा आहे की टी सी एस घेणार की I B P S घेणार की एम पी एस सी घेणार, कारण एम पी एस सीने ठरवलं दोन हजार सव्वीस पासून आम्ही या एक्झाम घेणार आहोत. पण आत्ताच बिफोर काही विद्यार्थ्यांची मागणी आणि मार्गदर्शक पण म्हणतात सोशल मीडियामध्ये की आत्ताच एम पी एस सी ला घेऊ देत असं. सो नेमकं तथ्य काय, किती विभागाच्या किती जागा आहे आणि खरंच जाहिराती येणं अपेक्षित आहे का, ह्या सगळ्या गोष्टीं संदर्भातला थोडासा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. अजून एक मुद्दा मी ऍड करतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण जवळ येणार आहे. सो त्याच्या अगोदर काही गाव लेवलच्या ज्या जाहिराती आहेत, म्हणजे अगदी तळागाळातल्या विद्यार्थ्यांना ह्या जाहिरातीचं काय म्हणूया आपण अट्रॅक्शन असतं, ह्या सगळ्या जाहिराती येणार का असे विचार जातो. उदाहरणार्थ कोतवाल, पोलीस पाटील, त्यानंतर ग्रामसेवक, त्यानंतर तलाठी, ह्या पण जागा भरल्या जाणार का? सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो की मागील काही महिन्यांपासून सोशल मीडियामध्ये आणि प्लस तुम्हाला मी सांगू इच्छितो की न्यूज पेपरमध्ये सुद्धा कोणत्या कोणत्या बातम्या होत्या. सो एक अंदाज मी तुम्हाला देतोय, बाकी तुम्ही ठरवणार की अभ्यास करायचा की अजून थांबायचं, निवांत बसायचं, तुमच्यावरती आहे. सो माहिती तर घ्यायला हरकत नाहीये. चला सर बघूया आपण खरंच जागा भरणार का, कोणत्या विभागात किती जागा आणि जाहिरात कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे. चला पंच्याहत्तर हजार पदभरती होणार हे कोणी सांगितले, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घोषित केलेले आहे. दीडशे दिवसांचा कार्यक्रम. आणि आता न्यूजपेपरला बातमी आहे, सरकारी जेवढ्याही अ ब क class one, class two, class three जेवढ्या जागा आहेत ना महाराष्ट्रामध्ये सगळ्या पैकी तीन लाख जागा रिक्त आहे आणि दरवर्षी तीन टक्के जागा अजून काय होतं रिक्त होत चाललेल्या आहेत. सो हा आकडा अजून वाढतच चाललेला आहे. एका व्यक्तीवरती दोन दोन तीन तीन कामांची जबाबदारी दिली आहे, दोन तीन लोकांची जबाबदारी आहे. सो बघूया आता काय होतंय. सो मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रमोशनल ऍक्टिव्हिटी आहे. बघा आता यामध्ये सरळ सेवा संदर्भात तुम्हाला माहिती चार सब्जेक्ट आहे. सरळ सेवा भरती म्हटलं की एक एक्झाम आणि डायरेक्ट तुमची निवड होते. सो अशा बऱ्याचशा सरळ सेवेतनं एक्झाम घेतल्या जातात आणि ह्या एक्झाम मध्ये तुम्हाला मी सांगतो चार विषय मेजर असतात, मराठी, इंग्लिश, मॅथ रिझनिंग ज्याला आपण गणित बुद्धिमत्ता म्हणतो, आणि एक सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला history, geography, polity, economics, science आणि करंट अफेअर असतं. सो असे चार सब्जेक्ट सरळ सेवेला मुख्यत्वे असतात. सो चारही सब्जेक्ट म्हणून तुम्हाला सेपरेट सेपरेट प्रत्येक डिपार्टमेंटनुसार जाहिरात आली की सेपरेट बॅच घ्या, परत बॅच घ्या. आता ही T C S I B P S exam घेणार आहे या वर्षाच्या एंड पर्यंत. सो यांचा पॅटर्न ठरलेला आहे की तुम्हाला मराठी, इंग्लिश, मॅथ रिझनिंग आणि करंट अफेअर किंवा सामान्य ज्ञानवरती काय विचारायचं.
सो या संदर्भात सेपरेट बॅचेस घेण्यापेक्षा आमच्या सगळ्या टीमनी परत एकदा ही नवीन बॅच लॉन्च केली आणि ही बॅच तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड करतोय. आपण काय करतोय, लाईव्ह प्लस रेकॉर्ड. तेवीस जुलै पासून ही बॅच चालू होते. सो पाठीमागच्या बॅचेस ज्या विद्यार्थ्यांनी रेकॉर्ड स्वरूपात घेतले असतील, पण आता मात्र ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपातली बॅच असणार आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना बघा ही बॅच ही बॅच जी आहे T C S I B P S pattern नुसार अपकमिंग जेवढ्या जाहिराती आहे सरळ सेवा त्यातले हे चार विषय या बॅचमध्ये कंप्लीट होणार आहे. आता काही असे पद आहेत जे टेक्निकलचे पद आहे, त्यासाठी सेपरेट टेक्निकलचा पोर्शन आम्ही तुम्हाला देणार आहोत. मात्र जो सगळ्याच एक्झामला चालणारा सिलेबस आहे किंवा विषय आहे, हे चार विषय तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात तेवीस तारखेपासून ही बॅच चालू होते. आणि ह्या बॅचची फी तुर्तास एकोणावीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी. पहिल्या येणाऱ्या काही विद्यार्थ्यांनाच ही ऑफर आम्ही देऊ शकतो, नंतर ही फीज वाढणार आहे. सो ही फीज तुम्ही याच फीमध्ये तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला बघा अपकमिंग तलाठी, मनपा, नगर परिषद, वन विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, आदिवासी विभाग आणि इतर काही सरळ सेवेच्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. सो त्या जाहिरात मी तुम्हाला दाखवतो आता. आणि ही बॅच जी आहे तुम्ही अनलिमिटेड व्ह्यू तुम्हाला टॉपिकनुसार विषयानुसार तीनशे प्लस टेस्ट आहे, प्रत्येक प्रश्नात स्पष्टीकरणासहित उत्तर आहे, टेस्ट सिरीज तुम्हाला स्कोअर कार्ड पण बघता येणार आहे. आणि, आणि अजून याच्यामध्ये ऍड करतो, सहा महिने व्हॅलिडिटी असणारा, बारा महिने असणारा आणि अगदी अठरा महिन्यापर्यंत व्हॅलिड असणारा कोर्स तुम्ही घेऊ शकता. सो यासाठी काय करा, आमच्या टीमला कॉल करा, ही टीम तुम्हाला पूर्ण माहिती नक्कीच देईल. आणि अजून एक सांगू तुम्हाला, अजून एक सांगतो बघा, ह्या पंच्याहत्तर हजार ज्या पदभरती होणार आहे आणि तीन लाख जागा रिक्त आहे. आता न्यूजपेपरला आलेली ही बातमी आहे, त्या डिटेलमध्ये त्यांनी सांगितलं, त्याच्यावरती मी व्हिडिओ पण घेतलेला आहे. सो येणाऱ्या जाहिराती आणि अंदाजित, आता तारखा नाही इथे, अंदाजित काय इथे तर अंदाजित जागा मी तुम्हाला सांगतो. आता तारखा मी पुढे सांगतो तुम्हाला, पण येणाऱ्या जाहिराती आणि अंदाजित जागा काय आहेत थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. बघा काय काय, तलाठी भरतीसाठी जवळपास चोवीसशे प्लस जागांची भरती येणार आहे. त्यानंतर मनपा भरती टोटल सगळ्या मनपा जर ऍड केल्या जवळपास अठ्ठावीस मनपा तर वीस हजार प्लस जागांसाठीची ऍड येणं अपेक्षित आहे. नगर परिषद भरतीमध्ये तीन हजार प्लस जागा रिक्त आहेत. वन विभागामध्ये बारा हजार प्लस जागा वनमजूर वनक्षेत्रपालच्या रिक्त आहे. कृषी विभागामध्ये वेगवेगळी पदं आहेत, पाच हजार प्लस जागा रिक्त आहे. आदिवासी विभागातली माहिती अजून अपडेट नाही आली माझ्यापर्यंत. आरोग्य विभागाच्या जवळपास दहा हजार प्लस जागा रिक्त आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षिका याची माहिती घेऊन मी तुम्हाला सांगतो. जलसंपदा विभाग त्यामध्ये जवळपास पाच हजार प्लस जागा आहे आणि अजूनही काही सरळ सेवेच्या एक्झामचं त्याची अपडेट मी तुम्हाला देतो. मात्र ह्या कशावरून मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला दाखवतो, याच्यात न्यूजपेपरला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या त्या डिपार्टमेंटने अनाउन्समेंट केलेली आहे. सो ती पण तुम्हाला मी दाखवतो. वन बाय वन आपण बघूया. बघा पहिले म्हणजे बघा ही बातमी बघा एप्रिल दोन हजार पंचवीस ला आलेली. काय एप्रिल दोन हजार पंचवीस ला न्यूजपेपरला आली बातमी आहे. तलाठी भरती संदर्भात एकाच तलाठ्याकडे तीन ते चार गावांचा कारभार, महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदे तलाठ्यांची.
महसूल विभागातले सगळ्यात मोठं पद रिक्त आहे ते आहे दोन हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी. ओके, हे झालं तलाठी. दुसरं आहे मनपा भरती, महानगरपालिका भरती तुम्ही जर बघितली जागा बघा बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी रिक्त जागा आहेत. बघा या पूर्ण जवळपास या चौदा आहेत तुमच्या समोर. यामध्ये मंजूर पदं, भरलेली पदं आणि रिक्त पदं आणि पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या बघा नऊशे अठ्ठ्याऐंशी ह्या चौदाच्या गेलेल्या आहेत. आणि पुढे जर बघितलं तर अठ्ठावीस टोटल मनपा आहे, त्यामध्ये बघा एवढ्या जागा रिक्त आहे, अठ्ठेचाळीस हजार सहाशे ऐंशी रिक्त आहे. मागणी केलेल्या ज्या जागा त्या किती आहे, बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी आहे. त्यापैकी आतापर्यंत दोन ऍड आलेले आहे, एक आहे कल्याण डोंबिवलीची आलेली आहे आणि एक म्हणजे नवी मुंबई मनपाची आलेली आहे. बाकीच्या पण मनपा येणार आहे. सो तयारीत राहा आणि ह्या मनपाचा अभ्यासक्रम कसा असतो वगैरे सगळं पाठीमागे मी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. सो अजून तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर काय करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये टाका तुम्हाला काय माहिती पाहिजे. आमची टीम तुम्हाला हे सगळं युट्यूबवरती या चॅनलवरती फ्री स्वरूपात अवेलेबल करून देतोय, काळजी करू नका. पुढे जाऊया आपण. पुढे आहे नगर परिषद भरती. आरटीआय ची इन्फॉर्मेशन आपण काढली जानेवारी दोन हजार पंचवीस ला तुमच्या समोर ही माहिती आहे. या नगर परिषदेच्या नगर परिषदेच्या भरतीमध्ये गट क आणि गट ड ची पदं बघा, रिक्त पदं कशी आहेत जिल्ह्यानुसार तुम्ही बघू शकता. उस्मानाबाद, हिंगोली, लातूर, नांदेड, औरंगाबाद विभाग एकूण. आता हे सगळे विभाग मी तुम्हाला सांगत नाहीये. टोटल विभाग जर बघितले तर टोटल विभागाच्या अंती तुम्हाला हे सगळे आता पाठीमागचे विभाग मी ऍड करून ही बेरीज तुमच्या समोर फक्त घेतली आहे. तीन हजार एकशे अडतीस पद रिक्त आहेत. काय रिक्त आहेत? गट क आणि गट ड चीच आहे. तुम्हाला याची बेरीज येते की एवढी नाही, अजून पाठीमागचे विभाग मी फक्त इथे घेतलेले नाहीये, सगळे विभाग घेतले सहा विभाग, तर तीन हजार एकशे अडतीस पद रिक्त आहेत नगर परिषदेमधले गट क आणि गट ड चे. आणि एक आरटीआय ची इन्फॉर्मेशन काढली आपण जानेवारी पंचवीस मध्ये, त्यात सांगितल्याप्रमाणे लिपिक पदांची रिक्त पदसंख्या खूप जास्त आहे बघा, पाचशे तेरा आणि आठशे सत्तर लेखा लिपिक टंकलेखक वरिष्ठ लिपिक असं दोघं मिळून तेराशे त्र्याऐंशी जागा लिपिकच्या या ठिकाणी रिक्त आहेत नगर परिषदेमध्ये. त्यानंतर पुढे आहे वन विभाग भरती. वन विभागामध्ये सर्वात जास्त पद रिक्त आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला ही काढलेली माहिती आपण आहे. त्यामध्ये बघा ही बघा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ची ही न्यूज आहे आणि यामध्ये सांगितलंय की राज्यात जवळपास बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती होणार आहे. आता ही सगळी पदसंख्या जी आहे ही रिक्त पदसंख्या आहे. जर त्या डिपार्टमेंटनी त्या सरकारने जर ठरवलं तर एवढ्या जेवढ्या जागा पण भरल्या जाऊ शकतात. त्यात त्यांनी टाकलेलं बघा इथं तुम्हाला विभागानुसार नाशिक, छत्रपती संभाजीनगरला पंधराशे पस्तीस आहे, नाशिक आठशे सत्याऐंशी आहे, नागपूरला अठराशे बावन्न, चंद्रपूर चार आठशे पंचेचाळीस. पुढे माझ्याकडे चार्ट आहे बघा, हा चार्ट आहे बघा. अशा टोटल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव रिक्त पद आहे. कोणाचे? वनरक्षकांची रिक्त पद आहेत. आणि या पदांसाठी तुम्हाला अजून संधी आहे. वनरक्षका व्यतिरिक्त बघा वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार यांच्या सुद्धा भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहे. सो मोठी संख्या या वन विभागाची बारा नऊशे एक्कावन्न.
आता यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल, अजून पुढे मी सांगतोय कृषी विभाग तुम्हाला सांगायचं आहे पुढे, पण यासाठी तयारी करताना आत्तापासून तयारीत लागा. आता काही विद्यार्थी म्हणतील सर हे सगळं तुम्ही दाखवतात पण जाहिराती काय येत नाही. बघा, ज्या रिक्त पदसंख्या ज्या न्यूजपेपरला आलेल्या आहेत ह्या किती अंशी खोट्या आणि किती अंशी खऱ्या असू शकतात. बघा, ही न्यूज तुम्ही लक्षात घ्या की एवढ्या ह्या संख्या जे दाखवल्या जातात ह्या सोशल मीडियामध्ये सुद्धा त्या त्या डिपार्टमेंटनी अनाऊन्स केलेल्या आहे. आकृती बंध मंजूर करून किती रिक्त पदसंख्या हे दाखवलं त्यांनी. आरटीआयच्या माध्यमातून माहिती घेतली आहे. आता आरटीआयच्या माध्यमातून माहिती चुकीची नसेल. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या जागा ज्या आहेत ना ह्या रिक्त आहेच, फक्त पदभरती होत नाहीये, त्याला लेट होते कधी कधी. याला याला आता पदभरतीला प्रोसेस असते ना, तुमचा नवीन आकृतीबंध, नवीन बिंदू नामावली, एस सी बी सी लागू झालं, हे सगळं केल्यानंतर वित्त विभागाची परवानगी, मग वित्त विभागाकडून परवानगी घेतल्यानंतर परत मग ही प्रक्रिया राबवण्यासाठी येणारा खर्च, हे सगळं ताळमेळ बसून भरती प्रक्रिया राबवली जाते. तुम्हाला मी मगाशीच म्हटलं की तीन लाख संख्या सध्या क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत सरकारमध्ये रिक्त पदसंख्या आहे तीन लाख, खूप मोठी संख्या आहे. ॲटलिस्ट पंच्याहत्तर हजार भरती करायला पाहिजे आणि जसं मुख्यमंत्री साहेबांनी अनाउन्समेंट केलेली आहे, सो पंच्याहत्तर हजाराच्या जाहिराती येणं अपेक्षित आहेच. ओके, सो त्यासाठी तुम्हाला वेगळी बॅच घ्यायची गरज नाही, एकाच बॅचमध्ये ह्या येणाऱ्या सगळ्या सरळ सेवेची तयारी होणार आहे. सो त्यासाठी आमच्या सगळ्या टीमनी मिळून परत एकदा ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच तुमच्यासाठी तेवीस जुलैपासून चालू केली आहे. सो आत्ता तुम्ही जर ॲडमिशन घेतलं तर पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास ऑफर ठेवून एकोणावीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये ही बॅच आहे. सहा महिने व्हॅलिडिटीची आहे, बारा महिन्यांची आहे, अठरा महिन्यांची पाहिजे. त्यासाठी काय करा, तुम्ही आमच्या टीमला कॉल करा, ते माहिती तुम्हाला देतील. आता पुढे मी घेऊन जाऊ तुम्हाला आणि ही बॅच तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार, जसं की तलाठी टी सी एस घेते, नगर परिषद I P S घेते, सो दोघांचं तुम्हाला कॉम्बिनेशन करून ही बॅच आम्ही दिलेली आहे. पुढे आहे कृषी विभाग भरती. कृषी विभागामध्ये रिक्त जागा बघा नऊ हजार एकशे तेहतीस आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची आलेली ही न्यूज आहे. कृषी विभागात नाही मॅन पॉवर, कसे सुधारणार शेतकऱ्यांचे वावर. यामध्ये पदसंख्या जर आपण बघितल्या तर कृषी विभागाच्या बघू शकतात, संवर्गानुसार गट अ च्या टोटल रिक्त पद आहेत सदोतीस, गट ब चे पाचशे त्रेसष्ट, गट क चे पाच हजार पाचशे पासष्ट आणि गट ड चे दोन हजार नऊशे अडुसष्ट असे टोटल एकूण जर बघितले तर नऊ हजार एकशे तेहतीस पदसंख्या रिक्त आहे. आता तुम्ही विचार करा, गट अ पासून ते गट ड पर्यंत कुठे तुम्हाला फॉर्म भरायचा आणि कुठे तयारी करायची आहे. बघा, एम पी एस सीच्या मार्फत सुद्धा ह्या जागा भरल्या जातात, त्यात टप्पे असतात, सरळ सेवा नसते ती, मात्र सरळ सेवेतनं गट क आणि गट ड चे पद भरली जातात. सो त्याचाही विचार केला तुम्ही तर जवळपास तुम्हाला साडेसात ते आठ हजार पदसंख्या गट क गट ड च्या कृषी विभागातल्या आहे. त्याचबरोबर इथले पदसंख्या जर बघितल्या कोणत्या कोणत्या आहे, संचालकची एक आहे, कृषी संचालक चार, अधीक्षक कृषी अधिकारी नऊ, प्रशासकीय अधिकारी तीन, लेखा अधिकारी अकरा, स्वी सहाय्यक सहा, कृषी अधिकारी तीनशे अठ्ठ्याण्णव आहेत, कृषी कनिष्ठ अभियंता आठ, कृषी पर्यवेक्षक त्र्याहत्तर, कृषी सहाय्यक एक हजार सहाशे त्र्याण्णव, कृषी सहाय्यक अधीक्षक सोळा, सहाय्यक अधीक्षक बेचाळीस, वरिष्ठ लिपिक एकशे एकतीस, लिपिक टंक लेखक एक हजार एक्क्याण्णव, आरेखक चौतीस, अनुरेखक एकोणावीसशे जागा अनुरेखकच्या आहेत.
त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल एक, लघुलेखक आठ, लघुलेखक निम्न श्रेणी बावन्न, लघु टंकलेखक बावन्न, वाहन चालक चारशे एकाहत्तर, मशीन गन एक, टिलर ऑपरेटर पंधरा, नाईक दप्तरी बारा, शिपाई एकोणावीसशे एकोणनव्वद, क्लीनर तेरा, माळी पाचशे एकोणसाठ, प्रशिक्षित मजूर दोनशे नव्याण्णव, प्रयोगशाळा सहाय्यक एकवीस अशा पदसंख्या आहेत. खूप जास्त रिक्त आहेत. सरकार ही रिक्त पदे कधी भरणार? ही बातमी दिलेली कोणी दिलेली? ही बातमी ही बातमी दिली आहे यवतमाळकरनं सकाळी बातमी दिली बघा, कधीची आहे? फेब्रुवारी पंचवीस ची आहे. त्यानंतर पुढचा विभाग आहे, आता हे बघा, आता जसं की तुम्हाला माहिती आहे अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन, आणि त्यामध्ये आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही मागणी पत्र पाठवलेलं आहे. लिपिक संवर्गाचे दोनशे पंधरा पदांचे मागणी पत्र आम्ही एम पी एस सी ला पाठवलेलं आहे. सो लिपिक पद म्हणजे आता गट क चं पद आहे, आता येणार आहे गट क ची जाहिरात आहे, सप्टेंबरमध्ये गट क ची जाहिरात येणार आहे लिपिक पदासाठी. सो अशा पद्धतीने ह्या सगळ्या जाहिराती तुम्ही जर बघितल्या, मी तुम्हाला विथ प्रूफ सांगितले, आकडे तर दाखवलंय पण विथ प्रूफ पण दाखवलंय. सो हे आकडे सांगतात की येणाऱ्या कालावधीमध्ये जाहिराती येणं अपेक्षित आहे. मी अपेक्षित शब्द वापरलाय, अंदाजित त्याला म्हणूया आपण, अंदाजित आहे की येईलच, पण आता हे कितपत कधी येईल, जाहिरात येणार आहे, त्याला किती वेळ लागू शकतो माहित नाही, पण आपल्याला जर माहित झालं की जाहिरात येणार आहे, एखादा महिना, दोन महिना, तीन महिना लेट होईल, चार महिने, सहा महिने लेट होईल, पण मात्र येणार आहे. आणि तुम्ही तयारी करू इच्छित असाल तर आत्तापासून लागा, कारण जेव्हा जाहिराती येतात त्यानंतर लगेच कदाचित वीस दिवसात तुमची जाहिरात आल्यानंतर एक्झाम होऊ शकते, असा अनुभव तुम्हाला माहिती आहे. सो वीस दिवसात तुमची एक्झाम होऊ शकते. शिक्षक भरती बघा वीस दिवसात एक्झाम होऊ शकते किंवा महिन्याभरात एक्झाम होऊ शकते. एखाद्या एक्झामला दोन महिना वेळ मिळतो, पण मला सांगा खरंच ह्या वीस दिवसात ते दोन महिन्यात तीन महिन्यात तुमचा अभ्यास चांगला होईल का? काही विद्यार्थी करतात, ठीक आहे, त्यांचा पाठीमागे अभ्यास झाला असेल, पण काही विद्यार्थी जर फ्रेशर असेल किंवा काही विद्यार्थी अगदीच यामध्ये काय म्हणून आपण सुरुवात करायची आणि चांगली करायची आहे, सो त्या विद्यार्थ्यांना मी सजेस्ट करेल की तुम्ही आत्तापासून तयारी लागा. आणि तयारी करत असताना तुम्ही स्वतः सेल्फ स्टडी करत असाल, पण तुम्हाला जर मार्गदर्शकांची गरज असेल तर इग्नाइट अकॅडमी चांगला हा काय म्हणूया आपण तुम्हाला चांगला हे देतोय की मार्गदर्शन देतोय, चांगला प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावर तयारी तुम्ही करू शकता. याचा अनुभव पाठीमागच्या वर्षाचा भरपूर जास्त आहे, भरपूर जास्त विद्यार्थी सिलेक्ट पण झालेले आहे. अजून एक डिपार्टमेंट आहे आरोग्य विभागाचं. आरोग्य विभागामध्ये बातमी बघा, फेब्रुवारी पंचवीस ची बातमी आहे. राज्यातील आरोग्य विभागाचा आजारी काय सांगितलंय, सोळा हजार सातशे छप्पन्न पदे रिक्त, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमधली ही स्थिती आहे. आता रिक्त पदसंख्या तुम्ही बघू शकता, या पद्धतीने वर्ग एक पासून ते वर्ग चार पर्यंतची हे पदसंख्या आहे. एकूण पद बेचाळीस हजार साठ आहे, भरलेली पद पंचवीस हजार तीनशे चार आहे, रिक्त पद सोळा हजार सातशे छप्पन्न आहे. गट क गट ड चे बघितले तर जवळपास चौदा ते पंधरा हजारापर्यंत पद रिक्त गट क आणि गट ड चे आहे. गट अ आणि गट ब चे विचार केले जवळपास अडीच हजारापर्यंत पद त्यांची रिक्त आहे, दोन ते अडीच हजारापर्यंत आहे.
सो विद्यार्थी मित्रांनो, याच्या पण जाहिराती येणं अपेक्षित आहे. आरोग्य विभाग, आरोग्य विभागासाठी तुम्ही तयारी करत असाल तर तयारीत राहा, ही जाहिरात येणारच आहे. आणि शेवटचं आहे तुम्हाला डब्ल्यू सी डी डिपार्टमेंट बघा, जलसंधारण विभागात ही न्यूज आहे आत्ताची एक जुलै दोन हजार पंचवीस ची आहे. आत्ता पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख-, मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. कोण मंत्री महोदय याच्यामध्ये त्यांनी सांगितलं बघा, संजय राठोड साहेबांनी सांगितले काय, जलसंधारण विभागाला नव्याने आठ हजार सहाशे सदोतीस पदांचा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर करण्यात आला होता. या सर्व पदांना आता हाय पॉवर कमिटीने मान्यता दिलेली असून लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडनं म्हणजे एम पी एस सी कडनं ही भरती प्रक्रिया जलदरित्या राबवली जाईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. ही माहिती घ्यायची एक जुलै पंचा पंचवीसची. आता हा आकृतीबंध मंजूर केला म्हणजे साहजिक आहे याच्यामध्ये काही पदं भरली गेलेली पूर्वीची असतील, रिक्त पदं किती असतील त्यानुसार हा आकृतीबंध मंजूर झाला की याची सुद्धा जाहिरात येणार आहे. म्हणजे आपण म्हणूया की W R D W C D ह्या ज्या डिपार्टमेंट आहेत त्याच्यात सुद्धा ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सो मोठ्या प्रमाणामध्ये ही भरती प्रक्रिया येणं अपेक्षित आहे आणि याची तयारी करत असताना इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन तुम्हाला दिलं आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच तेवीस तारखेपासून चालू होते, लगेच जॉईन करा. याबद्दल काही शंका असेल आमच्या टीमला कॉल करा. ह्या सगळ्या अपकमिंग जाहिराती आहे, ह्या सगळ्या जाहिरातीसाठी तयारी करताना बॅच अवेलेबल आहे. यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही परचेस करा किंवा तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता. बघा, तुम्हाला ठरवायचं आहे की आत्ता निवांत बसायचं, आडालो अभ्यास करा करायचा की आत्तापासून अभ्यास करायचा, कारण कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. एका जागेसाठी शंभर ते दीडशे विद्यार्थी फॉर्म भरतात. तुम्ही विचार करा, ते विद्यार्थी तुमच्याबरोबर फ्रेशरचे असतील किंवा ते विद्यार्थी गेले कित्येक वर्षापासून अभ्यास करणारे पण असतील. सो या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल आणि लवकरात लवकर एखादं सरकारी पद घ्यायचं असेल तर आत्तापासून मायक्रो लेवलला अभ्यासाला लागा. यासाठी इग्नाइट अकॅडमी तुम्हाला ही ऑफर देते. नक्कीच ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. सो किती वेळेस तुम्ही लेक्चर रेकॉर्ड झाले पाहू शकता, टेस्ट सगळं अवेलेबल आहे, कुठे जायची गरज पडणार नाही. सो अजून तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. अजून तुम्हाला एखाद्या डिपार्टमेंटची माहिती पाहिजे किंवा अजून काही अवांतर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. अभ्यास करून त्याचा अनालिसिस करून आमची टीम तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच देईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथून पुढची सगळी माहिती तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. सो तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.